आपण स्वसंरक्षणासाठी हे कराटे शिकत असताना आपल्याला किक आणि पंच दोन्ही वापरावं लागते. पंच कसा पकडायचा आणि पंच कसा मारायचा याच्या संदर्भात मी तुम्हाला आता सांगणार आहे. दोन्ही हात आपले असे समोर धरायचे तर त्याच्यानंतर हे बघा बोट कसे जुळवलेत मी. हा, हे कांडात असे बोट जुळवलेत बरोबर, परत जुळवायची आणि या अंगठ्यानं असा दाब द्यायचा. पक्का पंच तयार झाला. आता हा आपला पंच तयार झाला. आपल्या शरीरामध्ये जेवढी ताकद आहे तेवढी सगळी एकवटायची याच्यात, या पंचमध्ये. पंच दाबून धरायचा, धरा दाबून, हे लक्षात ठेवा. अजून या हाताची जी दिशा आहे ती बघा, असा वाकडा होऊन द्यायचा नाही, असा सरळ पंच धरायचा. ही बघा, ही दिशा सरळ दिसते का? दिशा सरळ दिसते ना? हा. आता या बाजूने बघा, काही जणांचा असा इकडे झुकतो, काही जणांचा इकडे झुकतो. सरळ इकडून पाहिला तरी सरळ दिसला पाहिजे आणि इकडून पाहिला तरी सरळ दिसला पाहिजे. आणि हा अंगठा जो आहे तो या नकल्सच्या म्हणजे या पद्धतीने आडवा आला पाहिजे, असा समोर अंगठा येऊ द्यायचा नाही. लक्षात आहे? हा असा अंगठा प्रेस करायचा आहे आणि समोरच्या बाजूने हे नकल्स, याला नकल्स म्हणतात, तर हे समोरचे नकल्स यायला पाहिजे. हात असा गाडीची रेस केल्याने असा वर फिरवायचा नाही, एका दिशेत सरळ. लक्षात आहे का? हे सरळ एका रेषेत दिसतंय का? या पद्धतीने तुमचा पंच तयार झालाय आणि जेवढी ताकद आहे तेवढ्या ताकदीने हा पंच आपल्याला मारायचा आहे. येतं लक्षात? जोपर्यंत आपण शिकत नाही तोपर्यंत आपण याला व्यवस्थित आणि प्रॉपर मारायचा प्रयत्न करायचा. एकदा शिकल्यानंतर मग त्याच्यात ताकद उतरवायची. तोपर्यंत झटका देऊन किंवा लय जोरात मारायची गरज नाही. आलं लक्षात? अगोदर प्रॉपर पंच मारायला शिकायचं आणि मग आपण जोरात पंच मारू शकतो. हा, आपली जी किक बॅग आहे, बॉक्सिंग किट, त्याच्यावर पण तुम्ही ती पंच मारू शकता. पंच कसा पकडायचा आता मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आता पंच मारताना कोणती कोणती काळजी घ्यायची ती तुम्हाला सांगतो पहा. पहिली गोष्ट, हे जे आपले खांदे आहेत ना, खांदे हे एका रेषेत सरळ पाहिजे. आता तुम्हाला समजा हॉर्स स्टान्समध्ये तुम्ही थांबलाय आणि तुम्हाला पंच मारायचा आहे. पंच मारताना आपला आता हा मिडल सिंगल पंचची तुम्हाला मी माहिती देतोय सध्या. मिडल सिंगल पंच, मिडल म्हणजे पोटाच्या लेवलला. आता हा पंच मारताना पहा, हा पंच मारतोय तर खांदा पुढे येऊ द्यायचा नाही, हे लक्षात घ्या. आपले खांदे एका रेषेत ठेवले पाहिजेत. वन टू वन टू, खांदे पहा, खांदे एका रेषेत आहेत का नाही? आपला पंच मारायचा आहे फक्त, इथं लक्षात. वन टू वन टू, आपल्या पोटाच्या लेवलनी पंच मारायचा, लक्षात घ्या. समोरची व्यक्ती आपल्या उंचीची असं समजून त्या व्यक्तीच्या पोटाच्या लेवलनी, म्हणजे आपले आपलं पोट आणि त्याचं पोट एकाच लेवल असणार ना. वन टू वन, खांद्याचं कळालं? नजर कुठं पाहिजे?
समोर, नजर समोर, खाली पाहायचं नाही, पंचकड पाहायचं नाही, आपली नजर समोर पाहिजे. आलं लक्षात? Okay. All stand down, down, middle single punch, डावा हात समोर धरा. Okay, one two three four five six seven eight nine ten. Okay, आता लोअर पंच मारायचा आपल्याला. लोअर सिंगल पंच, मूठ समोर फिरलेली हा. Okay, one two three four five six seven eight nine ten. Upper single punch, face level, पंचची दिशा समोर, समोरच्या बाजूला पंचची दिशा यायला पाहिजे, लक्षात घ्या. वर तिरका धरायचं नाही, समोर. One two three four five six seven eight nine ten. Okay, cycling stop. आलं लक्षात? या पद्धतीने आपली बोट अशी मिटवायची आहेत. या पद्धतीने त्याला ग्रीप पूर्ण पॅक करायची, अंगठ्याने पॅक धरायचंय. हात सरळ यायला पाहिजे, वाकडा तिकडा नाही पाहिजे. प्रॉपर पंच मारताना खांदे सरळ, नजर समोर. एवढ्या गोष्टी आपल्याला जर सांभाळल्या तर आपण एकदम परफेक्ट आणि व्यवस्थित पंच मारू शकतो. आणि हा पंच मारताना आपल्या हातात जेवढी ताकद आहे तेवढी सगळी ताकद या पंचमध्ये एकवटायची, हे लक्षात घ्या. पूर्ण ग्रीप पॅक धरायची. आलं लक्षात? या पद्धतीने प्रॅक्टिस केली तुमचा पंच पॉवरफुल होणार म्हणजे होणार.